गाईज, आता आम्ही चाललो करंजा जेटीवर मच्छीसाठी. दोघं निघालोय घरातून. चला, आता आपण जेटीवरच भेटूया. मी आता आलोय करंजा जेटीवर. जस्ट आमची गाडी लँड झाली इथे. लाव लाव, इथेच लाव, एक साईडला लाव. बघा, आम्ही करंजा जेटीला आलो. अशी मच्छी आहे. आता आम्ही पापलेट बघतोय काही ती अशी. ही छोटी आहे, ही मोठी पापलेट आहे बघा. किती मच्छी आहे गाईज बघा. अ? हो. करू दे मग आला.